नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर असेल, नाशिक असेल, येवला असेल, आळेफाटा असेल, संगमनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जो आहे सोलापूर असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचे कांदा बाजारभावाचे कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव. काल जर आपण बघितलं तर सोलापूर या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा महत्त्वाचा बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याचबरोबर जिथं आवक किती आहे हे पण बघणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. आज सरासरी 15 ते 25 रुपयापर्यंत बाजारभाव प्रति किलोचा गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट आहे जिथे सर्वाधिक आवक आलेली आहे. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, मुंबई असेल, या 2 ते 4 बाजारपेठेमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक आवक असते. चला तर पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. ते मार्केट आहे मुंबई मार्केट. 8544 क्विंटल आवक आलेली आहे. 400 ते 2220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 4 रुपये ते 22 रुपये मुंबई मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर मार्केट. 8500 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 2350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 23.5 रुपये सोलापूर मार्केटमध्ये आजचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे अहिल्यानगर मार्केट. 18,785 क्विंटल आवक आलेली आहे. 800 रुपये ते 2211 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगरमध्ये आज सरासरी दर 8 ते 22 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक आवक ज्या ठिकाणी असते ते नाशिक मार्केट. नाशिकमधील लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, या सर्व ठिकाणचं एकूण जर बघितलं तर 65,300 क्विंटल आवक आले. 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नाशिक शहरामध्ये आहे. त्यानंतर नाशिक पुढील यानंतर धुळे मार्केट 13,290 क्विंटल आवक आले. 400 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव धुळे मार्केटमध्ये सरासरी आपल्याला दिसत आहे. धुळ्यामध्ये जर विचार केला तर 4 रुपये सर्वात कमी बाजारभाव आणि 22 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. चला तर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव बघूया. अहिल्यानगर 1000, अहिल्यानगर 1700, अकोला 1800, बुलढाणा 1263, चंद्रपूर 2000, छत्रपती संभाजीनगर 1600, धाराशिव 1800, धुळे 1100, धुळे 1530, जळगाव 1200, कोल्हापूर 2000, मुंबई 1800, नागपूर 1850, त्याचबरोबर नाशिक 1632, पुणे 1700, पुणे 2000, सांगली 2000, सांगली 1900, सातारा 2000, सातारा 1600, सोलापूर 2250 रुपये, तर सोलापूर 2000 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.